नमस्कार, माझे नाव अक्षरा बलराम मगर. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी दोन शास्त्रज्ञांपैकी एका गणितशास्त्रज्ञाची माहिती सांगणार. FLN day second, विषय गणित. दोन शास्त्रज्ञांपैकी शकुंतला देवी आणि रामानुजन यापैकी मी एका शास्त्रज्ञाची माहिती सांगणार आहे. रामानुजन एकदा शाळेत शिकत होते, तेव्हा त्यांचे सर भागाकार शिकवत असताना त्यांचे सर म्हणाले, एकला एकने भागल्यावर भागाकार उत्तर एक एक येते. हजारला हजारने भागल्यावर भागाकार एक येतो. तर मग रामानुजन म्हणाले, सर, शून्यला शून्यनं भागल्यावर काय? सर म्हणाले, रामानुजन, तू असा कसा प्रश्न विचारतोस? रामानुजन म्हणाले, सर, एकच्या उजवी बाजूला शून्य लावला तर 10 होतो. एकच्या उजव्या बाजूला दोन शून्य लावले तर 100 होतो. सर म्हणाले, हो रामानुजन, तुझ्यामध्ये गणित शिकण्याची चिकित्सा आहे. मग पुढे चालून रामानुजन एक गणितशास्त्रज्ञ झाले. धन्यवाद.